amravati गुन्हे शाखेने बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील निंभोरा लाहे गावात असलेल्या एका बायोकोल फॅक्टरीत सुरू असलेल्या जुगारावर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दहा लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आठ जणांना ताब्यात घेतलं आहे.
amravati शहरात अवैध धंदे बंद करण्याकरिता पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दिलेल्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली आहे. गुप्त माहितीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एकवीस ऑगस्ट रोजी गुन्हे शाखेच्या पथकाने निंभोरा लाहे येथील संकल्प इंडस्ट्रीज या बायोकोल फॅक्टरीवर धाड टाकली. यावेळी फॅक्टरीच्या ऑफिसमध्ये कंपनीचा मालक श्रीकांत पिंजरकर आणि त्याचे सात साथीदार बावन्न पत्त्यांवर एक्का बादशाह नावाचा जुगार खेळताना आढळलेत. पोलिसांनी तात्काळ त्यांना ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी एकसष्ट हजार चाळीस रुपये रोख रक्कम, आठ मोबाईल फोन, दोन चारचाकी गाड्या आणि जुगाराचं साहित्य असा एकूण दहा लाख अकरा हजार एकशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यात घेतलेल्या आठ आरोपींविरोधात बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये श्रीकांत अशोकराव पिंजरकर, उमेश मंगलप्रसाद पांडे, उज्ज्वल गोपाळराव लाहे, प्रकाश भीमराव पडोळे, नितीन गुलाबराव सोने, किसन विठ्ठलराव देशमुख, संजय वामनराव इंगोले आणि स्वप्नील गणेशराव ठाकरे यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
अमरावतीच्या गुन्हे शाखेच्या धडक कारवाईची आपण माहिती बघितली आहे. आता पुढील तपास पोलीस करीत आहेत.